रुग्णांना सर्वोत्कृष्ट आणि दर्जेदार आरोग्यसेवा देण्याच्या दृष्टिकोनातून डॉक्टर बांगर्स स्पर्श वुमन हॉस्पिटल आणि IVF सेंटरमध्ये 3D laparoscopy शस्त्रक्रिया सुविधा उपलब्ध झाली आहे. त्यासाठी आवश्यक असलेला 3D laparoscopy camera हॉस्पिटलमध्ये इन्स्टॉल केला आहे. अशा प्रकारचे आधुनिक तंत्रज्ञान उपलब्ध करून देणारे हे नाशिक शहरातील पहिले हॉस्पिटल ठरले आहे. रुग्णांना तंत्रज्ञानाचा फायदा होणार आहे. त्यासोबतच केंद्रात प्रशिक्षणासाठी येणारे देशभरातील आणि जगभरातील. या पार्श्वभूमीवर प्रसिद्ध लॅप्रोस्कोपी सर्जन आणि हॉस्पिटलचे प्रमुख डॉक्टर HY Bangar यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. या प्रसंगी प्रसिद्ध स्त्रीरोग आणि वंध्यत्व निवारण तज्ज्ञ डॉक्टर अनिता बांगर उपस्थित होत्या. अत्याधुनिक तंत्रज्ञानानं अतिशय गुंतागुंतीचे ऑपरेशन्स, कॅन्सर शस्त्रक्रिया, एंडोमेट्रिओसिस सर्जरी, ट्युबल रेकनलायझेशन अशा अनेक प्रकार शस्त्रक्रिया अतिशय सुलभ आणि सोप्या पद्धतीनं होणार आहेत. त्यामुळे रुग्णांचे बऱ्या होण्याचा कालावधी घटून त्यांना दिलासा मिळेल. डॉक्टर बांगर हे गेल्या 15 वर्षांपासून लॅप्रोस्कोपी सर्जरी, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया करत आहेत आणि गेल्या 1.5 वर्षांपासून ते स्त्रीरोग तज्ज्ञांना लॅप्रोस्कोपिक सर्जरीचं प्रशिक्षण देत आहेत. आजवर एकूण 75पेक्षा जास्त डॉक्टरांनी या सेंटरमधून प्रशिक्षण यशस्वीरित्या पूर्ण केलंय. यामध्ये देशभरातील विविध राज्यातील डॉक्टरांसह थेट अल्जेरिया, UAE, Nepal, Austria या देशातील स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टरांचा समावेश आहे. आधुनिक तंत्रज्ञानाविषयी डॉक्टर बांगर म्हणाले की दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया करताना 2D इमेजचा आधार घेतला जात होता. त्यापुढील तंत्रज्ञान असलेले 3D image कॅमेऱ्याचा उपयोग करत अनेक गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया सहजतेनं करता येणं शक्य झालंय. कॅन्सर, रिकन्स्ट्रक्टिव्ह सर्जरी सोप्या होणार आहेत.
<clears throat> Practicing last 30 years. I congratulate Dr. Mrs. Bangar and Dr. Bangar. This is the first time 3D Storz camera arrival in North Maharashtra. You see, the simple laparoscopy is having single lens, the 3D laparoscopy having two lens. So due to this, the surgery is very precision. अचूक प्रमाणे तुम्हाला सर्जरी करता येते. मिनिमम ब्लड लॉस या सर्जरीमुळे होऊ शकतो, म्हणजे पेशंटला रक्त द्यायची गरज लागत नाही. There is less complication to the ureter, लघवीची नळ, ureter, bladder and bowel. There are very very less chances of complications. So this is the best technology what you have seen in the world, and this has been arrived in Nashik. So again, congratulations, Dr. Mr. and Mrs. Bangar.
लॅप्रोस्कोपीच्या क्षेत्रात हे जे मशीन आहे, हे खूप अद्ययावत मशीन आहे. ह्या मशीनचा फायदा घेऊन बऱ्याच अशा गुंतागुंतीच्या सर्जरीज आपल्याला बऱ्यापैकी चांगल्या प्रिसिजनने करता येतात.
जसं तुम्हाला सांगितलं आधीच की हे मशीन नाशिकातलं पहिलं मशीन आहे, त्यामुळे नाशिकच्या जनतेला ह्या मशीनने बराचसा फायदा होईल. वेगवेगळ्या प्रकारच्या सर्जरीज आपल्याला ह्याने करता येतात. स्त्रीरोग तज्ज्ञांच्या सर्जरी, जनरल सर्जरी, सर्व सर्जरी ह्याच्याने करता येतात.
दुर्बिणीद्वारे केल्या जाणाऱ्या शस्त्रक्रियांमध्ये laparoscopic hysterectomy, myomectomy, bladder fistula surgery, floor ceiling surgery, tuboplasty, वंध्यत्वाची शस्त्रक्रिया, गर्भाशयाच्या मुखाच्या कर्करोगग्रस्त रुग्णांच्या शस्त्रक्रियेसह कर्करोगाच्या इतर विविध शस्त्रक्रिया याद्वारे सुलभरित्या करता येणं शक्य झालंय. डॉक्टर अनिता बांगर यांनी 2D तंत्रज्ञानाद्वारे शस्त्रक्रिया करताना काही वेळा दोऱ्यासारख्या बारीक रक्तवाहिन्यांना इजा पोहोचण्याची दाट शक्यता असते. त्यामुळे शस्त्रक्रियेनंतर रुग्णांना काही वेळ वेदनांचे व्यवस्थापन करावे लागते. परंतु 3D तंत्रज्ञानामुळे 20 पटींनी सुस्पष्ट दिसत असल्यानं रक्तवाहिन्यांना इजा पोहोचण्याचा संभाव्य धोका टाळता येतो आणि त्यामुळे रुग्णांच्या वेदना कमी होण्यास मदत होते, असं मत व्यक्त केलंय.
आज आपल्या इथे जो 3D laparoscopy camera आलेला आहे, ह्या कॅमेऱ्याचं वैशिष्ट्य म्हणजे आपल्याला सर्जरी करताना 20 पटीने जास्त प्रमाणात ती व्हिजन जास्त प्रमाणात दिसणार आहे. आणि ह्या कॅमेराद्वारे आपण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जसं की आत्ता वंध्यत्व निवारणमध्ये इन्फर्टिलिटी ज्या केसेस आहे त्याच्यामध्ये आपण दिसून येतं की एंडोमेट्रिओसिस नावाचा जो आजार आहे हा आजार कॅन्सरपेक्षाही वर्स्ट आहे. तर ही सर्जरी करताना जी डिफिकल्ट सर्जरी आहे, जी गुंतागुंतीची सर्जरी आहे, ही करताना आपल्याला ह्या कॅमेराद्वारे खूप इझिली आणि सहज आणि सुलभ सर्जरी होणार आहे. त्याचबरोबर ह्या सर्जरीमध्ये सर्जरी करताना काही वेळेस आपल्या ज्या नसा असतात, ब्लड व्हेसल्स आहेत, नर्व्ज आहेत, त्यांना इंजुरी होण्याचे चान्सेस जास्त असतात. मग हे चान्सेस कमी करण्यासाठी आपण 3D लॅप्रोस्कोपीचा यूज करू शकतो. एंडोमेट्रिओसिस व्यतिरिक्त अजून जसे आजार आहेत की ज्या लोकांचं फॅमिली प्लॅनिंगचं ऑपरेशन झालेलं आहे त्या लोकांना फॅमिली प्लॅनिंगचं ऑपरेशन परत रिओपन करायचं आहे, त्याला आपण ट्युबल रिकॅनलायझेशन म्हणतो. अशा सर्जरीज ह्या कॅमेऱ्याद्वारे खूप चांगल्या प्रकारे करता येतात.
जे ऑर्गन आहेत, जे ऑपरेशन करायचं आहे, त्याला आपल्याला डेप्थ कळावी लागते. त्याची व्हिजन 2Dमध्ये आपल्याला ती डेप्थ कळत नाही. या 3Dमध्ये आपल्याला तिन्ही बाजूने डेप्थ कळत असल्यामुळे आपल्याला सर्जरी, कोणतीही सर्जरी असो, ते दुर्बिणीद्वारे जेवढे सर्जरी असतात त्या यशस्वी होण्याचं प्रमाण याच्यामध्ये वाढलं जातं. आता ही जी 3D technology आहे याला आपल्याला गॉगल लावूनच सर्जरी करावी लागते. आपण 3D movie बघितलं असेल, आपण अवतार मूवी बघितलं असेल, आत्ता जो लॉयन किंग म्हणून मुफासा मूवी आला होता तो पण 3D होता. 3Dमध्ये आपल्या डोळ्यासमोर दिसतं, डोळ्यासमोर दिसतं आणि मॅग्निफाईड बाय 20 टाइम्स. नॉर्मल जे आपण आत्तापर्यंत आम्ही जे सर्जरी करत होतो त्याचं मॅग्निफिकेशन फक्त 4 टाईम होतं, याचं मॅग्निफिकेशन हे 20 टाईम आहे. त्याच्यामुळे आपल्याला 20 टाईम सर्जरीची ॲक्युरसी वाढली जाते. ही जी टेक्नॉलॉजी आहे याला आपण 3D technology म्हणतो. आम्हाला ही जर्मनीवरनं इम्पोर्ट करावी लागते. आम्हाला 11 महिने वेटिंग करावं लागलं.
ह्या कॅमेऱ्यासाठी आणि नाशिक शहरामधलं हे पहिलं सिस्टीम आहे की जे आम्ही परचेस केलेली आणि आम्ही दोन्ही हॉस्पिटल, हे घोटी, हे नाशिकमधलं हॉस्पिटल आहे आमचं, गेली 3 वर्षापासून आम्ही चालवतो आहे आणि घोटीमध्ये आम्ही गेले 18 वर्षापासून डॉक्टर बांगर स्पेशालिटी हॉस्पिटल अँड ॲडव्हान्स laparoscopy centre म्हणून आम्ही चालवतो आहे. याचे जे ऑपरेशनचे जे फायदे आहेत ते अत्यंत चांगले आहेत की कोणतीही सर्जरी आपल्याला आपल्याला प्रिसाईज करता येणार आहे. आता याच्या पुढचं जे तंत्रज्ञान, तंत्रज्ञान म्हणजे काय की रोबोटिक सर्जरीशी याच्याशी कम्पेअर केलं जातं.
प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.